हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायक, शांततामय आणि भरपूर सकारात्मकता घेऊन यावा अशी मी श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 27 ऑगस्ट, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे गणेश चतुर्थी. तर तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर हा दिवस संपूर्ण भारतभर, विशेषतः महाराष्ट्रात अत्यंत श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थी म्हणजेच आपल्या लाडक्या बाप्पांचा जन्मदिवस. या दिवशी गणपती बाप्पांचं घरामध्ये स्वागत केलं जातं. दसरा किंवा दिवाळीपेक्षा जास्त आत्मीयता आणि आनंदाचा अनुभव हा गणेश चतुर्थीमधून येत असतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता म्हणजेच संकट दूर करणारे देवता आहेत. बुद्धी, यश, समृद्धी आणि शांती यांचं प्रतीक आहेत. आपल्या आयुष्यात जिथे अडचणी असतात, जिथे वाटतं की काहीतरी अडथळा आहे, तर तिथे गणपती बाप्पांची कृपा आपल्याला हवी असते आणि त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांची घरामध्ये प्रतिस्थापना जी आहे तर ती केली जाते आणि त्यांची पूजा अर्चा केली जाते. गणेश चतुर्थी म्हणजे एक भावनिक आणि आध्यात्मिक पर्व आहे आणि केवळ मूर्तीची पूजा नव्हे तर मनाच्या श्रद्धेने, भक्तीने गणपती बाप्पांचे स्मरण केले जाते. तर आज मी तुम्हाला एक खास आणि प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे, जो या दिवशी केल्यास तुमच्या घरातील अडचणी, संकट आणि निगेटिव्ह एनर्जी जी आहे तर ती घरातनं दूर होण्यास मदत होईल. तर जेव्हा तुम्ही बाप्पांना घेण्यासाठी बाहेर जाणार असाल तेव्हा लक्षात ठेवा, डोक्यावर टोपी घालूनच घराबाहेर पडा. टोपी न घालता गणेश मूर्तीला स्पर्श करणे टाळा. ही एक परंपरा आहे जी बाप्पांप्रती आदर दाखवते. मूर्ती झाकूनच तुम्हाला घरी आणायची आहे आणि एक नवीन वस्त्र किंवा रुमाल वापरून मूर्ती खरेदी करताना त्या जागी अक्षदा आणि गुलालाने सजवा, कारण अक्षदा अखंडतेचे प्रतीक असतात. आणि घरी आल्यावर मुख्य दरवाजाच्या बाहेर स्त्रियांनी तांब्याचं तामण तयार करून ठेवायचं आहे. त्यामध्ये दिवा, हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, गुलाल, एक तांब्याचा कलश पाणी भरलेला आणि एक भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्या भाकरीवर काळं काहीतरी जसं काजळ किंवा काळा रंग तुम्हाला लावायचा आहे. बाप्पांना घरात आणण्याआधी त्यांच्यावरून हे ताट ओवाळून घ्यायचं आहे, दिवा फिरवायचा आहे, गुलाल तुम्हाला वाहायचा आहे आणि अक्षता अर्पण करायचे आहेत. आणि मग भाकरीचा तुकडा आणि पाणी उजवीकडून डावीकडे आणि पुन्हा उलट डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने 3 वेळेला फिरवून ते घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. ते परत घरामध्ये आणू नका. त्यानंतरच बाप्पांची मूर्ती तुम्हाला घरामध्ये घ्यायची आहे. मूर्ती ईशान्य कोपऱ्यात स्थापन करा. बाप्पांचं तोंड उत्तर पूर्व दिशेला असावं. मूर्ती स्थापन करताना बाप्पांना संपूर्ण घर दाखवा, त्यांचं मनोभावे त्यांना सांगा, हे माझं घर आहे, 10 दिवस माझ्या घरी राहावा, तुमच्या कृपेने घरामध्ये सुख, समृद्धी आणि समाधान येऊ दे. आता एक खास आध्यात्मिक उपाय तुम्हाला करायचा आहे.
आर्थिक अडचणींवर, कर्जांवर, अडथळ्यांवर मात करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या समोर बसून कर्ज हरता गणेश स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी एकदाच का होईना मनापासून हे तुम्ही स्तोत्र पठण करा. हे स्तोत्र केवळ शब्दांचा संच नाही तर श्रद्धेचा प्रवाह आहे आणि त्यामुळे आर्थिक अडथळे यामुळे दूर होतात आणि तुमचं जीवन हळूहळू स्थिरतेकडे वाटचाल करतं. बऱ्याचदा असं होतं की एक अडचण गेली की दुसरी येते. दुःख, आजार, मानसिक चिंता, अपयश या सगळ्यांपासून सुटका मिळवण्यासाठी या दिवशी बाप्पांची विशेष पूजा तुम्हाला करायची आहे. त्यांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा झाल्यावर तो गुळ गाईला खाऊ घाला आणि गायीची सेवा केली की त्याचं पुण्यफळ जे आहे तर ते आपल्या पूर्ण घराला मिळत असतं. तर हे सगळे उपाय तुम्ही साधेपणाने पूर्ण श्रद्धेने करा. यामध्ये कोणतीही मोठी खर्चिक गोष्ट नाही, पण जिथे श्रद्धा असते तिथेच देवाचा वास असतो हे लक्षात ठेवा. माझा उद्देश तुमच्यापर्यंत योग्य माहिती पोहोचवणे हा आहे आणि तुम्हाला खरंच याची मदत झाली असेल किंवा काही नवीन शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे ज्ञान आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्याकडनं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने खूप खूप शुभेच्छा, आनंद, यश आणि श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा.